DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
SatyachaMorcha हा आक्रोश आहे निवडणूक आयोगाच्या भ्रष्ट कारभाराविरोधातला, पेटून उठलेल्या सर्वसामान्य मतदारांचा आणि हा इशारा होता मतचोरीच्या आडून खऱ्या मतदारांची ओळख चोरणाऱ्या यंत्रणेला. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील नागरिकांनी निवडणूक आयोगाविरोधात सत्याचा मोर्चातून आपला रोष व्यक्त केला. ह्या मोर्चात पक्षप्रमुख माननीय श्री उद्धवसाहेब ठाकरे, मनसे प्रमुख श्री राज ठाकरे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, राष्ट्रवादीच्या कार्याध्यक्षा सुप्रिया सुळे, शेकापचे जयंत पाटील, युवासेना प्रमुख शिवसेना नेते आमदार आदित्य ठाकरे, तसेच महाविकास आघाडी आणि सहयोगी पक्षांचे नेते, पदाधिकारी सहभागी झाले.
DEVRAJ NEWS Chandwad.